नमस्कार, मी करत आहे बत्तासे. ही घेतली आहे साखर, ही पिठी साखर आणि हा सोडा आणि ह्या मैदा एक चमचा घेतला आहे. गॅस पेटवत आहे. ही साखर मी टाकत आहे. आणि ह्याच्यात थोडंसं पाणी मी ओतणार आहे. बत्तासे करण्यासाठी पिठी साखर मी टाकत आहे ह्याच्यात अशी. आता साखर मी टाकली आहे बेस. आता मी हे करत आहे. पाक झाला आहे, होतच आहे पाक. हे पहा, गॅस मी बारीक केला आहे. पाक झाल्यानंतर मी हे टाकणार आहे सोडा आणि मैदा एक चमचा. आता मी मैदा टाकत आहे. हा पाक झालेला आहे, साखर विरघळलेली आहे. मैदा टाकत आहे, एक चमचा मैदा टाकला आहे. आता हा सोडा टाकत आहे. हे पहा, ह्याच्यात मी सगळं टाकलं आहे. आता मी ह्याच्यात टाकत आहे, बत्तासे करत आहे. हे पहा, गॅस मी बारीक केला आहे. आता हे बत्तासे मी काढत आहे. हे थंड झाले आहेत. हे पहा, असे झाले आहेत. आता ते सर्व काढणार आहे मी. लक्ष्मी पूजनच्या दिवशी घरच्या घरी बत्तासे. धन्यवाद.